घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30%, 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20%, 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
3 जून जागतिक सायकल दिन पलूसमध्ये उत्साहात संपन्न. फिरता चाक सायकलचे, वाचेल चक्र निसर्गाचे. 3 जून जागतिक सायकल दिनाचे औचित्य साधत पलूसमध्ये फिरतं चाक सायकलचं, वाचेल चक्र निसर्गाचं या प्रेरणादायी घोषवाक्याखाली भव्य प्रबोधन सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस आणि पलूस सायकलिंग क्लब या संयुक्त विद्यमाने ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमात 100हून अधिक सायकलप्रेमी, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, पालक, सायकलिस्ट क्लब सदस्य तसेच पलूस नगर परिषद व राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
आज पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस आयोजित आपल्या प्रशालेचा एक लकी आरोग्य शिक्षण व पर्यावरण प्रबोधन क्लब जो आहे, त्या क्लबच्या माध्यमातून आज आपण 3 जून हा संपूर्ण विश्वामध्ये, जगभरामध्ये जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो, वर्ल्ड सायकल डे म्हणून साजरा केला जातो आणि तोच कार्यक्रम या आपल्या प्रशालेच्या माध्यमातून.
संयुक्त राष्ट्रसंघाने 2018मध्ये या जागतिक सायकल दिनाला जी आहे ती मान्यता दिली आणि या मान्यता दिल्यानंतरच आपण हा पूर्ण जगामध्ये सायकल दिवस साजरा केला जातो. आज जर तुम्ही टीव्हीवरती वगैरे जर बातम्या जर बघितल्या असतील, सकाळपासून बातम्या जर बघितल्या असतील, तर मोठमोठ्या शहरांमधून किंवा जे विविध प्रकारचे क्लब आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून हा जागतिक दिवस जो आहे सायकल दिवस, तो पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो.
आपल्याला परमेश्वराने दिलेले जे काही दोन पाय आहेत याचा वापर करावा आणि या पायाच्या माध्यमातून सायकलीचा जास्त वापर करावा, जेणेकरून आपले सगळे स्नायू.
सदस्य पर्यवेक्षक बडगुजर सर, पलूस पलूस परिसरातील सायकलप्रेमी सदस्य नितीन असतील, डॉक्टर देसाई असतील, जाधव असतील, सर्व सदस्य, त्याचबरोबर विद्यामंदिरमधील विद्यार्थी आणि माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, आज जगभर सायकल दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपणही सामाजिक बांधिलकी या उद्देशानं मुलांच्यामध्ये सायकलविषयी प्रेम निर्माण व्हावं. आज बघतोय आपण, वाहनं लावायला जागा नाही आहे. एका एका घरामध्ये पाच पाच 10 वाहनं झालेली आहेत आणि त्यामुळं प्रदूषणही वाढतंय आणि अवास्तव खर्चही होतोय.
आपल्या आदरणीय प्राचार्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष स्वतः सहभाग घेऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी खूप प्रेरणा दिलेली आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी रॅली अतिशय यशस्वीरित्या पलूस नगरीतील आणि पलूस परिसरातील सर्व समाजातील घटकांना एक चांगला पर्यावरण विषयक आणि त्याचबरोबर आरोग्यदायी सामाजिक संदेश या निमित्तानं आपण आपल्या प्रशालेच्या माध्यमातून दिलेला आहे आणि असाच संदेश आपण आपल्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी अंगीकारण्याचा प्रयत्न करूया आणि इतरांनाही त्यासाठी प्रवृत्त करूया. हा आपल्या प्रशालेचा हेतू लकी आरोग्य शिक्षण व पर्यावरण प्रबोधन सायकल क्लबच्या माध्यमातून आपण दिलेला आहे आणि हाच संदेश आपण नेहमी सातत्यानं देत राहू आणि आपणही अंगीकारू. या प्रबोधन सायकल रॅलीला संस्था, प्रशाला, प्राचार्य, सर्व पदाधिकारी या सर्वांनी आणि अध्यापक बंधू भगिनींनी पलूस सायकलिस्ट क्लबने जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं, सायकल क्लबच्या वतीनं आणि या सायकल रॅलीमध्ये, प्रबोधन रॅलीमध्ये पलूस नगर परिषदेनं सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतला. त्यांनी या ठिकाणी आपल्याला प्रबोधनासाठी प्रवृत्त केलं आणि चांगलं सहकार्य दिलं. त्याबद्दल सर्वांचंच मी या प्रबोधन रॅलीच्या वतीनं सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
राहिलं की रे.
2025 जागतिक सायकल दिनाचा विषय "Cycling for a Sustainable Future", शाश्वत भविष्यासाठी सायकलिंग यावर आधारित होता. रॅलीची सुरुवात प्रशालेतून झाली व ती नगर परिषदेच्या विविध भागातून प्रदूषण मुक्ती, आरोग्य संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाचे संदेश देत निघाली.
कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रशालेचे पर्यवेक्षक दिनेश बडगुजर यांनी सायकलिंगचे महत्त्व विशद केले. क्रीडा शिक्षक संजय कुंभार यांनी जागतिक सायकल दिनाचा इतिहास व उद्दिष्टे समजावून सांगितले. प्राचार्य अनिल सावंत यांनी सायकलिंगमुळे आरोग्य लाभ आणि पर्यावरण संवर्धनाचे फायदे सांगितले. तर पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने 21 व 22 जून रोजी होणाऱ्या चौथ्या पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर सायकलवारी संमेलनाबाबत सायकल व पर्यावरण प्रेमी उपक्रम शिक्षक हिम्मतराव मलमे यांनी माहिती दिली आणि सर्वांनी सायकलचा अधिक वापर करून सहभागी होण्याचे आवाहन केले. पलूस सायकलिस्ट क्लबचे सचिन निकम यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपमुख्याध्यापक रमेश कदम, पर्यवेक्षक सुभाष धडस, क्रीडा शिक्षक जितेंद्र पाटील, रोहित शिंदे, सुभद्रा बामणे, सुजाता देशमुख, राजेश सदामते, प्रमोद सौंदडे, भगवान जाधव, निलेश यादव आदींसह सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाला पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पदाले, उपाध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी आणि सचिव धोंडीराम शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. या रॅलीचे संपूर्ण नियोजन हिम्मतराव मलमे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अमोल माळी यांनी मानले. ही सायकल रॅली केवळ एक दिवसाचे आयोजन न राहता पर्यावरण रक्षणासाठीचा दीर्घकालीन संकल्प ठरेल, असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.